हाय, हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आम्ही आलो आहे आमच्या कार्वे गावातल्या ग्रामदैवत म्हणजे आपली धानाई मंदिर, धानाई देवी. त्या देवीच्या दर्शनासाठी आज आम्ही आलो होतो. तर तुम्हाला आमच्या देवीची छोटीशी झलक एक दाखवते. खूप सुंदर, खूप छान आणि खूप प्रशस्त असं आमचं मंदिर आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आमची देवी अतिशय सुंदर असा साज असतो आमच्या देवीचा. बघा.
जे करा वाट्या महाराज नवं आता कसलं नवं मावशी?
आमच्याकडे श्रावणात धपाट्या वगैरे बनवले जातात आणि या महिन्यात आमच्याकडे भाकरी, बेसन पिठाची वडी हा प्रसाद देवीला दिला जातो.
घ्या की तुला काय घ्या, हाताने घ्या. इथं काय भाकरी घातली नाही. प्रत्येक माणसाबरोबर बोलायला म्हणलं तुझ्या गावी कर पैसे नाही का लागत.
आमची एप्रिल महिन्यात यात्रा असते. यात्रेलाही खूप गर्दी असते. श्रावण महिन्यातही आमच्या मंदिरात खूप गर्दी असते. चला तर मग आता आपण चाललो आहे देवीच्या गाभाऱ्यात. गाभाऱ्यात जायच्या अगोदर हा कासव खूप छान आणि खूप मोठा आहे. अगोदर आपल्याला त्याचंच दर्शन घ्यावं लागतं. त्याच्यानंतर आपण आत जाताना हे जे तुम्हाला खांब दिसत आहेत ते खूप छान आणि कोरीव आहेत बरं का. प्रत्येक आमच्या देवळामधल्या प्रत्येक वस्तूवर कोरीव काम म्हणजे बांधकामावर कोरीव काम केलं आहे. सगळं बांधकाम दगडी बांधकाम आहे. आमच्याकडं वर्षभरच आमच्या देवळात खूप गर्दी असते. भाविक लोक खूप येतात दर्शनासाठी. आमचं मंदिर हे जवळजवळ 400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे असं म्हटलं जातं. मंदिरात जाताना कुणीही उंबऱ्यावरती पाय ठेवत नाही, डायरेक्ट आत पाय टाकला जातो आणि नंतर आत जातात. रोजचाच साज आमच्या देवीचा खूप छान आणि सुंदर असतो, बघू शकता तुम्ही. आणि नवरात्रात तरी खूपच छान आमचा रोज वेगवेगळ्या पद्धतीने देवीचा साज केला जातो. नवरात्रात खूप भाविक लोक आमच्या देवीच्या दर्शनासाठी येतात. श्रावणातही आमची यात्रा खूप मोठी भरते आणि एप्रिल महिन्यातही खूप मोठी यात्रा भरते. जवळजवळ वर्षातनं 2 वेळा आमच्या देवीची यात्रा भरते. आता आपण हे आलो आहे परडीची ओटी भरायला. त्यावेळेस आम्हाला अडीच भाकरी परडीला द्यावी लागतात. अडीच भाकरी, दही भात आणि बेसन पिठाची वडी. अडीच भाकरी हा नियमच आहे परडीला द्यायचा. तसं आम्ही दरवर्षी देतो. पिठामिठानं परड्या भरतोच भरतो. आम्हाला ग्रामदैवत आहे आमच्या कारव्याची धानाई देवी. माझं गावही कारवेच आहे. आमचं मंदिर खूप छान आणि प्रशस्त आहे. आमच्या मंदिरात लग्नही होतात, खूप मोठे मोठे कार्यक्रमही होतात.
देवळात आलं की अगदी प्रसन्न वाटतं. तुम्ही घंटा बघू शकता, खूप घंटाही बांधले आहेत. काही काही लोकांच्या नवसाच्या घंटा असतात. आमच्या आमच्या देवीचं असं महात्म्य आहे की नायटा वगैरे जर उठला आणि आमच्या मंदिरात येऊन जर देवीचं स्नान केलेलं पाणी जर लावलं तर नक्कीच नायटा निघून जातो, असं पूर्वीचे लोक म्हणायचेत. आता ते कितपत खरं आहे ते काही माहिती नाही, पण असे लोक म्हणतात. आता देवीच्या देवळाच्या बाहेरच हे म्हसोबाचं मंदिर आहे. हेही खूप छान आहे, छोटंसं आहे पण मस्त आहे. कधीतरी आमच्या देवीच्या दर्शनालाही नक्की या.